वैजापूर तालुक्यातील निमगाव येथील कल्पतरू कनिष्ठ महाविद्यालय येथे इयत्ता बारावी विज्ञान शाखेचा जीवशास्त्राचा पेपर सुरू असताना जिल्हा परिषद छत्रपती संभाजीनगरच्या शिक्षणाधिकारी श्रीमती अश्विनी लाटकर यांच्या भरारी पथकाने भेट दिली. यावेळी केंद्रावर मोठ्या प्रमाणात guide, spark guide, micro xerox, Navneet व कॉपीचे साहित्य इमारतीच्या बाजूस व एका विद्यार्थ्याकडे आढळून आले. यावेळी भरारी पथकाने संस्था अध्यक्ष व सचिव तसेच केंद्र संचालक व पंधरा पर्यवेक्षक यांच्यासह संबंधित विद्यार्थ्यावर कॉपी गैरप्रकरणी कारवाई केली आहे. फुलंब्री येथील पिंपळगाव वळण येथील प्रकरण ताजेच असताना शिक्षण विभागा- विभागाच्या भरारी पथकाने आज वैजापूर येथील कल्पतरू कनिष्ठ महाविद्यालय निमगाव येथे अचानक भेट दिली. या भेटीदरम्यान पथकास इमारतीच्या आजूबाजूला परीक्षा दालनाबाहेर कॉपी तसेच परीक्षा उपयोगी साहित्य, गाईड, मायक्रोझेरॉक्स इत्यादी गैरप्रकारातील साहित्य आढळून आले. पथकाने केंद्रात प्रवेश करताच विद्यार्थ्यांनी परीक्षा दालनाबाहेर कॉप्यांचा वर्षावच केला. या प्रकरणाची गंभीर दखल घेऊन शाळेचे प्रशासन, केंद्र संचालकासह पंधरा पर्यवेक्षक यांनी विद्यार्थी तपासणी दुर्लक्ष केल्याप्रकरणी त्यांच्यावर कारवाई केली. तसेच जीवशास्त्राच्या पेपरसाठी नवनीत गाईड कॉपी म्हणून बाळगल्याप्रकरणी एका विद्यार्थ्यावर देखील कारवाई करण्यात आली आहे. या प्रकरणात संस्था अध्यक्ष, सचिव, केंद्र संचालक, पर्यवेक्षक यांच्यावर जिल्हाधिकारी, मुख्य कार्यकारी अधिकारी तसेच अध्यक्ष विभागीय शिक्षण मंडळाच्या आदेशानुसार तात्काळ शिऊर पोलीस ठाण्यात गट शिक्षणाधिकारी हेमंत उशीर यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. त्यांना हा गुन्हा दाखल करण्यासाठी श्रीमती अश्विनी लाटकर यांनी आदेशित केले असल्याची माहिती हेमंत उशीर यांनी दिली आहे. या प्रकरणात कल्पतरू कनिष्ठ महाविद्यालय निमगाव येथील प्राचार्य अजिनाथ काळे, पर्यवेक्षक Kate V S, Jadhav C U, Gunjal S B, Ghatwale K K, Khandijod H B, Shrimati Kude J D, Jadhav R B, Shrimati Pawar V G, Darle G S, Nikam A S, Kundad R V, Sonawane K S, Narade R B, Aher S S यांच्यासह कल्पतरू कनिष्ठ महाविद्यालयाचे अध्यक्ष पवार जी एस व सचिव श्रीमती वैशाली पवार यांच्या विरुद्ध शिऊर पोलीस ठाण्यात सत्तावीस फेब्रुवारी रोजी सायंकाळी सव्वा सात वाजेच्या सुमारास गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर या प्रकरणाचा अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक ओगले हे करीत आहेत.